रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भजन आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. शंभू कैलासी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. शंभू कैलासी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. या कैलासी गडावर, या कैलासी गडावर, तुझ्या पूजेला बेलफुलहार, तुझ्या नामाचा होतो गजर. तुझ्या पूजेला बेलफुलहार, तुझ्या नामाचा होतो गजर. या श्रावण महिन्यात, या श्रावण महिन्यात, शंभू कैलासी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. शंभू कैलासी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. या कैलासी गडावर, या कैलासी गडावर, हातात डमरू त्रिशूल भारी, हातात डमरू त्रिशूल भारी, तुझी स्वारी नंदीवरी, तुझी स्वारी नंदीवरी. या काशीपुरात, या काशीपुरात, शंभू कैलाशी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. शंभू कैलाशी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. या कैलासी गडावर, या कैलासी गडावर. ओम नम शिवाय मंत्र तुझा मी, ओम नम शिवाय मंत्र तुझा मी म्हणते मनात, म्हणते मनात. तुमचे राणे नित्य देवा काशी नगरात, तुमचे राणे नित्य देवा काशी नगरात. शंभू कैलासी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. शंभू कैलासी दिसतो कसा, पार्वतीला पाहुनी हसतो कसा. या कैलासी गडावर, या कैलासी गडावर, या कैलासी गडावर. धन्यवाद. हर हर महादेव.